पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 AC rooms, 3500 square foot फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य AC suites, terrace garden, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
कधी काळी सोलापूर जिल्ह्याची राजकीय राजधानी समजल्या जाणाऱ्या अकलूज नगरपालिकेच्या निवडणुकीत यंदा माळशिरसचे माजी आमदार राम सातपुते यांनी पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या साथीनं सत्ता परिवर्तनाचा निर्धार करीत जोरदार मोर्चे बांधणी केल्याचं दिसून आलं होतं. दहशतमुक्त अकलूजचा नारा देत अकलूजच्या जनतेला विविध सभांमधून भाजपच्या हाती सत्ता सोपवण्याचं आवाहन करताना दिसून आले होते. तर दुसरीकडे खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनीही आक्रमकपणे प्रचाराची धुरा सांभाळत विरोधकांकडून करण्यात येणारे दहशतवादाचे आरोप फेटाळत अकलूज शहरास बदनाम करण्याचा विरोधकांचा डाव त्या ठिकाणी उधळून लावेल असा विश्वास व्यक्त करताना दिसून येत होते. मागील वर्षी पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीवेळी मोहिते पाटील आणि आमदार जानकर एकत्र असतानाही भाजप महायुतीचे उमेदवार राम सातपुते यांनी जोरदार मुसंडी मारली होती. मात्र अकलूज शहर व परिसरात भागातील मतमोजणी सुरू झाल्यानंतर राम सातपुते हे पिछाडीवर गेले आणि त्यांचा 13,000च्या आसपास मतांनी पराभव झाला होता. त्यामुळे अकलूज परिसरात भाजप बॅकफूटवर असल्याचं लक्षात घेत राम सातपुते यांनी अकलूज नगरपालिका निवडणुकीच्या निमित्तानं अकलूज शहरात भाजप ताकद वाढवण्यासाठी जोरदार मोर्चे बांधणी सुरू केली होती. एवढंच काय तर अकलूज शहरात त्यांनी आपल्या घराचं बांधकाम देखील सुरू करून आपण अकलूज निवासी असणार अशी ग्वाही सभांमधून दिली होती. तर दुसरीकडे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी विजय चौकातून मतदारांना आवाहन करताना कुणीही दमदाटी करण्याचा, दहशत माजवण्याचा प्रयत्न केला तर केवळ एक चिठ्ठी मला पाठवा, त्यांचा बंदोबस्त करू अशी ग्वाही दिली होती. आणि या साऱ्या आरोप प्रत्यारोपामुळे अकलूज ढवळून निघालं होतं. आता 21 डिसेंबर रोजी अकलूजकरांचा निर्णय समोर येणार असला तरी अकलूजच्या निवडणुकीकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलंय. आता मोहिते पाटील समर्थक आणि भाजप कार्यकर्त्यांमध्ये पैजा लावल्या जात असल्याचं समोर आलंय. मोहिते पाटील समर्थक मच्छिंद्र कर्णवर आणि भाजप कार्यकर्ता दादा तरंगे यांनी बुलेटचे पैज लावली आहे. 21 डिसेंबरच्या निकालानंतर कोण पैज जिंकणार याची चर्चा सुरू झाली आहे. बुलेटच्या पैजेचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होताना दिसतोय.
चालू होणार.
चालू करणार. कसं?
तुतारीचा नगराध्यक्ष अकलूजला होणार. ह्यांनी मला बुलेट द्यायची, दादा तरंगेनी मच्छिंद्र कर्णवरला.
आणि
आणि जर कमळाचा नगराध्यक्ष झाला तर मी ह्यांना बुलेट द्यायची दादा तरंगेला.
कमळाचा नगराध्यक्ष भारतीय जनता पार्टीचा 21 तारखेला फिक्स असेल आणि कर्णावर पाहुणा तुमची बुलेट 21 तारखेला फिक्स मी शोरूम मधून जिंकणार.
स्वप्नात जिंकताय तुम्ही, स्वप्नात लक्षात असू द्या, बुलेट आपणच जिंकणार, तुतारीचा नगराध्यक्ष अकलूजला होणार. ओके.
बघूया, दूध का दूध, पाणी का पाणी, 21.